नमस्कार, Sudarshan Marathi news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. Sudarshan मराठीच्या माध्यमातून आपण अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातील विविध मान्यवरांसोबत आध्यात्मिक, सामाजिक अनेक विषयांवरती आपण चर्चा करत असतो. आज आपल्या सगळ्यांसमोर Sudarshan मराठीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील आणि देशातील दिव्य संत परंपरेतील एका तपस्वी महापुरुषांसोबत आपण चर्चा संवाद करणार आहोत. आज आपल्याबरोबर अशा एका तपस्वी महापुरुषांची चर्चा आपण जी करतोय ते आहेत निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांचे उत्तराधिकारी परमपूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज, ज्यांचं मुख्य स्थान पूर्ण ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर महादेवांच्या पावन सानिध्यात श्री क्षेत्र वेरूळमध्ये आहेत. आणि आज महाराष्ट्राबरोबर देशभरामध्ये ज्यांचे लाखो अनुयायी आहेत, ज्यांनी लाखो लोकांच्या जीवनाला योग्य दिशा देण्याचं काम आध्यात्मिक कार्याच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि म्हणून आज पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांबरोबर चर्चा करत असताना मी माझ्या स्वतःचं सुद्धा परम भाग्य समजतो का मी ज्या तपस्वी महापुरुषांबरोबर चर्चा करत आहे ते दुसरे तिसरे कोणी नसून माझ्याही जीवनाला योग्य दिशा देणारे माझे परमगुरुदेव आहेत. आणि म्हणून ज्यांच्या छायेछत्राखाली आम्ही देवदेश धर्माचं कार्य करतोय ते माझे परमगुरुदेव पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांबरोबर आज आपण Sudarshan मराठीच्या माध्यमातून चर्चा करतोय. मी सर्वप्रथम पूज्य गुरुदेवांच्या चरणी साष्टांग प्रणाम करतो, नमस्कार करतो, वंदन करतो. पूज्य स्वामीजींशी आज चर्चा करत असताना अनेक विषयांवरती आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. स्वामीजी, पूज्य जगद्गुरु जनार्दन स्वामींचं कार्य आपण करत असताना, त्या गादीचे उत्तराधिकारी म्हणून कार्य करत असताना जगद्गुरु जनार्दन स्वामींनी समाजाच्या कल्याणाकरता ज्या परंपरा सुरू केल्या त्या कोणत्या आहेत?
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज, ज्यांना शिवयोगी अर्थात निष्काम कर्मयोगी म्हटलं जातं, अशा बाबांच्या चरणी आपण प्रथमतः साष्टांग दंडवत करूया. तसंच शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी वंदन करूया. त्याप्रमाणे या भूमीला आणि गोमातेला वंदन करूया. आणि नाथ महाराजांनी उल्लेख केला आहे की शिष्य कसा असावा की नाही, असेच आमचे या ठिकाणी श्री स्वामी विवेकानंदजी आपल्यासमोर या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्यांना जी काही एक प्रेरणा झालेली आहे की बाबांच्या कार्याबद्दल जाणून घेण्याची, म्हणून प्रथमतः आपल्या या स्वामी विवेकानंद जरा टाळ्या त्यांचं अभिनंदन या करूया. त्याचप्रमाणे आपण ज्या चॅनलच्या माध्यमातून हे प्रसारण करीत आहोत त्या चॅनलचं नाव आहे Sudarshan.
Sudarshan Marathi.
सुदर्शनचे अनेक बघा अर्थ होऊ शकतात, मात्र दोनच अर्थ या ठिकाणी बाबा सांगणार आहेत. सुदर्शन की ज्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना चांगलं दर्शन कसं घडवता येईल असा प्रयत्न ज्यातून केला जाईल त्याला सुदर्शन. आणि सुदर्शन म्हणजे भगवान शंकराच्या हातात काय सुदर्शन चक्र आहे. सुदर्शन चक्र बघा काय करू शकतं, आपल्याला परीक्षित राजाच्या उदाहरण माहिती लक्षात येईल की अश्वत्थाम्याने अभिमन्यू हा गर्भात असताना, आपलं परीक्षित राजा गर्भात असताना त्या ठिकाणी सुदर्शन बघा आपलं त्यांचं अस्त्र ब्रह्मास्त्र सोडून त्यांनी पांडवांचा वंश संपवायचा असा त्या ठिकाणी प्रयत्न केला होता. मात्र त्यावेळेला भगवान शंकर आणि आपलं भगवान श्रीकृष्णाने आपलं सुदर्शन चक्र त्या गर्भामध्ये सोडून परीक्षित राजा रक्षण केलं बघा. असं म्हणजे सुदर्शन चक्राच आहेत. आणि ते बघा त्याचं स्थान कुठं नोएडा बघा. आता हां नोएडा का नोएडाचा अर्थ सुद्धा महत्त्वाचा बघा.
नोएडा,
त्या जर आपण थोडक्यात जर साधा अर्थ जर केला नो एडा किंवा की ज्या ठिकाणी एकही एडा राहत नाही बरं का, सगळे सगळे बुद्धिमान लोक राहतात, त्याला म्हणतात नोएडा नोएडा.
येडा, बरोबर, नोएडा
असे या चॅनलचं वैशिष्ट्य अनेक माध्यमातून जर आपण विचार केला तर कमीच आहेत. आणि अशा चॅनलच्या माध्यमातून जो काही बाबांच्या कार्याबद्दल, आता जनार्दन स्वामींच्या कार्याबद्दल जो मुद्दा मांडण्यात आला की परंपरा संदर्भामध्ये, ती बाबाजींनी 5 परंपरा सुरू केल्या.
जी,
ते पहिली परंपरा आहे श्रमदान, दुसरी आहे अनुष्ठान, तिसरी आहे गोशाळा, चौथी आहे
गुरुकुल.
ऋषिकृषी सेवा. झाल्या 5 परंपरा.
गुरुकुल.
हा गुरुकुल. अशा 5 परंपरा या बाबाजींनी बहुजन हिता बहुजन सुख या माध्यमातून सुरू केलेल्या आहेत.
जशी सृष्टी पंचमहाभूतांवर अवलंबून आहे, तसं जगद्गुरु जनार्दन स्वामींचं जे कार्य आहे ते 5 परंपरांच्या माध्यमातून सुरू आहे. अनुष्ठानाची जी परंपरा सुरू केली, जनार्दन स्वामी असताना फक्त पुरुषांकरताच अनुष्ठान होतं, पण त्यांच्या समाधीनंतर आपण त्या गादीवरती त्यांच्या इच्छेनं उत्तराधिकारी झाल्यानंतर आपण महिलांकरताही अनुष्ठान सुरू केलं, तर याला कुठे शास्त्र आधार आहेत का? महिला अनुष्ठान तपश्चर्या करू शकता का?
तर आपण आपल्या भारताचा इतिहास जर बघितला तर अंजनी मातेचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आल्याशिवाय राहणार नाही.
जी
ज्या अंजनी मातेने सुद्धा अंजनी गडावर हजार वर्ष तपश्चर्या म्हणजे अनुष्ठान मग अनुष्ठान केलं आणि त्या अनुष्ठानाच्या प्रतापाने सामर्थ्याने प्रसाद बघा त्या अंजनी मातेने मिळाला आणि अंजनीच्या तपासासाठी मारुजा आले पोटी. असा या माध्यमातून स्त्रियांना अनुष्ठान करणं का गरजेचं आहे हे एक ज्वलंत उदाहरण आपल्यासमोर अंजनी मातेचं आहे. त्याप्रमाणे दुसरा मुद्दा की बाबाजींचाच त्या ठिकाणी वाक्यामध्ये सांगायचं झालं तर जपत अनुष्ठान करते ऋषी मुनिजन, ऋषी मुनिजन.
जना,
आता जनता जनार्दनामध्ये फक्त माणसंच आले नाही तर महिलासुद्धा आल्या की नाही, आणि म्हणून स्त्रीजन्मसुद्धा सार्थक झाला पाहिजे की नाही.
बरोबर, महिला या,
त्या स्त्रियांनासुद्धा वाटलं पाहिजे की माझं स्त्रीजन्म कशाने सार्थक होईल, मला शांती समाधान कसं त्यांनी प्राप्त होऊ शकतं, याचं ज्ञान बघा प्राप्त व्हावं. म्हणून त्या दृष्टिकोनातून बाबांच्या प्रेरणा त्यांचीच इच्छा मानावी लागेल, तर त्यांची प्रेरणा बघा म्हणावं लागेल.
बरोबर.
आणि म्हणून या ठिकाणी स्त्रियांसाठी सुद्धा अनुष्ठान परंपरा आपण सुरू केलेली आहे.
नक्कीच माता भगिनी सुद्धा अनुष्ठान करू शकतात, याला शास्त्र आधार आहे. पण त्या अनुष्ठानामध्ये आम्ही एक विशेषता बघितली की 7 दिवस महिला असो पुरुष असो सगळ्यांना मौन असतं. नेमकी अनुष्ठानामध्ये मौन व्रत 7 दिवस का असतं हे तर जगातलं आश्चर्य आहे का इतक्या लोकांनी एका वेळेस मौन धरून बसणं, नेमकी मौना पाठीमागची संकल्पना काय आहे?
तर बघा धर्मशास्त्र म्हणतं मौनम सर्व साधनम.
जी,
याच वाक्यामध्ये जर याचाच विचार आपण अर्थ जर लक्षात घेतला की काय बघा त्या मौनाचं सामर्थ्य आहे की मौनम सर्व साधनम, की सर्व साधनामध्ये मौन हे श्रेष्ठ साधन सांगितलं आहे. आणि म्हणून त्यासाठी की कोणतेही व्रत आपल्याला करायचं असेल त्या अनुष्ठान जर करायचं असेल बघा तर जितकी शक्ती आहे या बोलण्याच्या माध्यमात आपले खर्च होते बघा तितकी आपल्या इतक्या कामाच्या माध्यमातून होत नाही.
बरोबर
आणि म्हणून आपली शक्ती वाया जाऊ नये आणि मनुष्याने आतमध्ये बघितलं पाहिजे. कारण आजकाल आपण पाहतो सर्वांची इंद्रिये, डोळे असतील, कान असतील, हात पाहिजे, पंचेंद्रिय पंचज्ञानेंद्रिय म्हणतात, यांनी बघा बाहेर पडतात बाहेर. आणि म्हणून त्या ठिकाणी मौन हे बघा अत्यंत महत्त्वाचं साधन सांगितलं की ज्या मौनाच्या माध्यमातून की मनुष्याला प्रेरणा शक्ती मिळते, मनुष्य बाहेर न पाहता तो आतमध्ये पाहायचा प्रयत्न करीत असतो.
बरोबर. आम्ही प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे का जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांनी स्वतः 9 वर्ष मौन व्रत हे धारण केलेलं होतं. त्या 9 वर्षाच्या मौन व्रताचा जो आपला कार्यकाल होता तो आपल्याला कसा वाटतो, काय वाटतं? 9 वर्ष तुम्ही मौन व्रतामध्ये होते, लोक तर 7 दिवस अनुष्ठानात पकडतो, तुम्ही 9 वर्ष मौन पकडलं, तर त्याबद्दल काय सांगाल?
तर अध्यात्मामध्ये म्हणतात संत कृपा झाली मारत फळाशी आली.
फळं आली.
गुरुच्या आता संतांच्या कृपेशिवाय काहीच होऊ शकत नाही. त्यांची इच्छा होती आणि म्हणून मग त्यांनी आमच्यासारख्या येड्याकून करून घेतलं आणि काय काय अनुभव दिले. सर्वच काही सांगायच्या गोष्टी नसतात की अध्यात्मामध्ये, तर ते आपण पाहतच आहोत की त्या मनाच्या सामर्थ्याने किंवा म्हणून काय काय होऊ शकतं आणि काय काय आपल्या अनुभूती होऊ शकतात. आणि म्हणून बाबांनासुद्धा असं वाटतं की प्रत्येकाने बघा समाजामध्ये निदान 24 तास बघा, 24 तास एक दिवसाचे ठरलेले आहेत, त्या 24 तास एक तास जरी एखाद्याने जर मौन धरून बघा आपलं व्रत जर पालन केलं निश्चित बघा त्यांनाही बघा निश्चित काहीतरी अनुभव आल्याशिवाय नाही. म्हणून आपण या ठिकाणी सर्व समाजाला आवाहन करूया की या 24 तासापैकी आपला फक्त बोलून वेळ वाया न जाऊ देता तर काय करा, एक तास का कमीत कमी धरून एक तास का होईना म्हणून धरून आपल्या शक्ती सामर्थ्याचा प्रयत्न करा.
बरोबर. हा खूप महत्त्वाचा संदेश स्वामीजी आपण देताय का मौनस्य सर्व साधनम, कमीत कमी 1 तासाचं मौन आपण प्रत्येकानं करावं. जगद्गुरु जनार्दन स्वामींनी श्रमदानाची एक परंपरा सुरू केली. श्रमदान म्हणजे नेमकी काय, श्रमदानाच्या बाबतीत आपण काय सांगाल?
तर बघा, मनुष्याला दोन गोष्टीची फार आवश्यकता असते. पहिली जीवनात आरोग्य फार महत्त्वाचं आहे, कारण आरोग्य जर व्यवस्थित असेल तर मनुष्य काही जीवनामध्ये करू शकतो.
बरोबर.
आणि म्हणून श्रमदानाने आपल्याला आरोग्य बघा, मग आरोग्य मिळतं म्हणजे कोणताही रोग आपल्याला होऊ शकत नाही. म्हणजे काही पैसे न खर्च करता बघा अनेक प्रकारचे दान आहेत, सुवर्णदान आहे, गोदान आहे, भूदान आहेत, अन्नदान आहेत, वस्त्रदान आहे, असे कितीतरी दान आहे बघा. मग आता त्यामध्ये बाबाजींनी असं बघा दान या समाजाला सांगितलेलं आहेत किंवा असं या ठिकाणी एक कर्म करा सांगितलं आहेत की तुम्हाला कोणताही खर्च न येता भगवंताने तुम्हाला जे हातपाय दिले, जे शरीर दिले, त्या इंद्रियांच्यामध्ये हातापायाच्या माध्यमातून तुम्ही काय करा, श्रमदान करा.
बरोबर.
आणि त्याचं महत्त्व बाबाजींनी एकाच जागेत सांगितलं की जो करे श्रमदान त्याच घडी चारीधाम.
त्याच घडेल चारीधाम
मग चारीधाम जर पुणे जन्मित असेल म्हणून किती माणसाने बघा श्रम किती महत्त्वाचं आहेत. म्हणून बाबाजींनी तर संपूर्ण आयुष्यामध्ये काय केलं, आपलं संपूर्ण आयुष्य बघा त्या समृद्ध श्रमदानाच्या माध्यमातून काय केलं, खर्च केलेले आहेत.
श्रमदान.
आणि म्हणून श्रमदानाचं महत्त्व बाबांच्या जीवनचरित्रावरून आपल्या निश्चित लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. सर्व आश्रम असतील बाबांनी श्रमाच्या माध्यमातून उभे केलेले आहेत. नाही स्वतःसुद्धा बाबाजींनी बघा आधी केले मग सांगितले. ज्यावेळेला बाबाजी माणिक शेठच्या येथे सालाने बघा थोडक्यात नोकरीला होते, थोडक्यात तिकडे कामाला होते, तर त्यावेळेसुद्धा बाबाजी बघा आपल्या पोटाला उपकरणं बांधायचे आणि त्या शेतामध्ये काम करायचे.
बरोबर.
आणि म्हणून प्रत्येकाने श्रमाला किती बघा महत्त्व दिले पाहिजेत यातून आपल्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून म्हणतात श्रम प्रतिष्ठा. श्रम जर केलं माणसाने निश्चित बघा प्रतिष्ठा झाल्याशिवाय वाढण्याशिवाय राहणार नाही. श्रम फक्त शरीराच करणे नव्हे तर कायिक वाचिक मानसिक तिन्ही माध्यमात आपण श्रमदान करू शकतो, अशा श्रमाचं महत्त्व आहे.
बरोबर.
आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्व समाजाला बाबांच्या प्रेरणेनुसार आपण आवाहन करूया, दररोज काय करा, काही ना काही श्रमदान आपल्या घरातलं करा, मंदिरामध्ये जाऊन झाडू लावा करा, किंवा तन शरीराच्या माध्यम म्हणजे शरीराच्या माध्यम करू शकता, तन मन मनाच्या माध्यमातून तुम्ही नामस्मरण करून करू शकता, आणि तन मन धन धनाच्या माध्यमातून ज्यांना गरज आहे त्यांना धन देऊन तुम्ही त्या ठिकाणी श्रमदान करू शकता.
बरोबर.
अशा तिन्ही माध्यमातून श्रमदान करून या समाजाचा विकास, समाजाचा प्रगती, समाजाचा फायदा कसा होईल असा बाबांनी विचार करून श्रमदान बघा बाबाजींनी सुरू केले.
सुरू केलं. आपल्या मठामध्ये मी बघितलं का सर्व कार्य श्रमदानाच्या माध्यमातून चालतं, पण एक मनामध्ये असा प्रश्न येतो का भारत देशामध्ये अनेक शाळा, कॉलेज, शिक्षण संस्था असताना सुद्धा जगद्गुरु जनार्दन स्वामींनी गुरुकुल सुरू करण्याची गरज का पडली?
तर मनुष्याच्या जीवनाला दोन गोष्टी आवश्यक आहेत, शिक्षण आणि संस्कार.
बरोबर.
हे दोन चाकं बघा मनुष्य जीवनाचे आहेत. मात्र अलीकडे आपण पाहतो बाबाजींनी या समाजात म्हणजे बघितलं सर्व शिक्षण कशासाठी चालू आहे म्हणे, फक्त पैसे कमावण्यासाठी सर्व शिक्षणाचा या ठिकाणी आपला उपयोग केला का उपयोग करताना दिसत आहे म्हणे. आणि मग की बाबाजींनी गुरुकुल का सुरू केलं तर स्वावलंबन हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आणि म्हणून स्वावलंबनाचा धडा, स्वावलंबनाचा आदर्श बघा या समाजामध्ये रुळावा. नाही नव्हे आजचे बालक उद्याचे राष्ट्रचालक आपण म्हणतो. नाही, प्रत्येक माता पित्यांना इच्छा असते की माझं म्हातारपण सुखात आनंदामध्ये जावं. जो विद्यार्थी गुरुकुलच्या माध्यमातून शिक्षण घेईल तोच बघा आपल्या आईबापाचा आशीर्वाद घेऊन सेवा म्हातारपणी करू शकतो. जो फक्त शिक्षणच घेईल तो फक्त पैसे देऊन फक्त सेवा करू शकतो. म्हणून पैशापेक्षा त्या ठिकाणी मातापित्यांच्या आदराला, मातापित्यांच्या सेवेला अत्यंत बघा प्राधान्य जीवनामध्ये दिलं पाहिजे. आणि म्हातारपणी बघा त्यांचं सेवा करून आपण त्याचा आशीर्वाद घेऊन आपलं जीवन धन्य केलं गेलं पाहिजे. यासाठी गुरुकुल किती परंपरा किती महत्त्वाची आहेत हे बाबांनी हेरलं, म्हणून बाबाजींनी गुरु परंपरा सुरू केलेली आहे.
नक्कीच आज ज्या गुरुकुलाच्या माध्यमातनं आमच्यासारखे हजारो मुलं शिक्षण घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवत आहेत. गुरुकुलाबरोबरच आपण गोसेवा असेल, कृषी सेवा असेल, ऋषी सेवा असेल, याही गोष्टींना आपल्या मठामध्ये विशेष प्राधान्य दिल्या जातं. मी तर असंही ऐकलं किंवा मी प्रत्यक्ष बघितलं का आपल्या आश्रमातील शेती ही आपण रासायनिक न करता सेंद्रिय पद्धतीनं शेती करताय. नेमकी काय आपण समाजाला संदेश देऊ इच्छितात गोसेवा, कृषी सेवा, ऋषी सेवेच्या माध्यमातून?
तर मनुष्याला आरोग्य फार महत्त्वाचं आरोग्य, म्हणून गाय आपल्या स्वदेशी गोमातेच्या माध्यमातून जे काय बघायला आपला प्राप्त होऊ शकतं हे कोणत्याही माध्यमात प्राप्त होऊ शकणार नाही. पहिला मुद्दा आहे आपल्याला की प्रत्येकाला आर्थिक म्हणजे पैसा हवा असतो. आणि निश्चित बघा गायींच्या माध्यमातून अनेक प्रकार आपल्याला आर्थिक सोर्सेस प्राप्त होऊ शकतात. आणि त्यामध्ये दुसरं म्हणजे आरोग्य.
आता बघा ह्या संकरित गायच्या दुधातून जे अनेक प्रकारचे आजार बघा उद्भवू शकतात, मात्र या आमच्या स्वदेशी गोमातेच्या माध्यमातून की झालेले आजार जे काही संकरित गायच्या दुधाच्या म्हणजे आजार होत माणसाला ते आजारसुद्धा होऊ शकतात. म्हणजे आपलं शरीर धडधाकट राहू शकतं. नाही एक गाईचं दूध म्हणजे अमृत आहे, अमृत लक्षात घ्या. म्हणून गोमाते सेवा किती महत्त्वाची आहे. यासाठी बाबाजींनी गोसेवा ही परंपरा सुरू केली.
सुरू केले.
दुसरी म्हणजे शेती. आता आपण पाहतो सर्व भारतामध्ये की सर्व संकरित पद्धतीची शेती बघा, आपल्या संकरित प्रकारची शेती आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे शेतीला रासायनिक खतं असतील, रासायनिक औषधं असतील, अशा प्रकारचे अनेक प्रकारचे बघा विषयुक्त त्या ठिकाणी खतं आणि औषधं वापरून त्या ठिकाणी ते उत्पन्न काढलं जातं. आणि मग त्यामध्ये बघा त्या ठिकाणी विष बघा एक प्रकारचं तयार होतं. म्हणून विषमुक्त या ठिकाणी जर अन्न जर आपण जर तयार केलं या सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून तर मनुष्य जीवन आरोग्य चांगलं राहील आणि त्याची बुद्धी बघा त्या भ्रष्ट न होता त्याची बुद्धी बघा त्याने सात्विक बुद्धी होईल.
बरोबर,
म्हणजे या माध्यमातून की आपल्याला की गोमातेची सेवा ते बी आपल्या स्वदेशी गोमातेची, आणि दुसरं शेती, शेतीमध्ये सुद्धा आपला भारत देश शेतीप्रधान आहे म्हणून सेंद्रिय शेती आताच आपल्या मोदी सरकारने सुद्धा अत्यंत प्राधान्य बघा सेंद्रिय शेतीला दिलेले आहेत आणि किती फायदे बघा त्या सेंद्रिय होऊ शकतात हे त्यांनी अत्यंत ठोकून टाकून आणि स्पष्ट रीतीने आणि चॅलेंजबरोबर त्यांनी सांगितले आहेत. म्हणून आपण या ठिकाणी सर्व भारतीयांना या ठिकाणी आवाहन करूया की तुम्ही सेंद्रिय शेती करा, ही रासायनिक शेती औषधं वापरून ही आपलं नुकसान करून घेऊ नका.
या
त्याप्रमाणे गोमाताही आपले स्वदेशी वापरा, ही संकरित गाईचं पालन करून लोकांना विषयुक्त अन्न दूध न देता विषमुक्त आता अमृत स्वर्गदूत बघा देऊन या समाजाचा आणि भारमाचा आशीर्वाद घ्या. म्हणून यासाठी या ज्या दोन परंपरा अत्यंत महत्त्वाच्या, यासाठी आपण पालन कराव्या.
बरोबर. नक्कीच आज आपण आधी केले मग सांगितले याप्रमाणे स्वतः अनुकरण करून आपण समाजाला दिशा देताय. विशेषतः जगद्गुरु जनार्दन स्वामी तर तपस्वी सिद्ध महापुरुष होते, पण आम्ही जाणून घेऊ इच्छितोय का आपण जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या सानिध्यात आले कसे?
तर बघा बाबांचं शिक्षण बघा, शिक्षण चालू होतं,
बर,
शिक्षण चालू असताना काय भगवंताची इच्छा का काय देव जाणे, अचानक बघा म्हणजे स्वतःची दृष्टी गेली. दृष्टी गेली म्हणजे काय, संपूर्ण हे जग अंधकारमय दिसू लागलं आणि अशी अवस्था स्वतःची झालेली होती. आणि मग अशी आंधळपणाची अवस्था झाल्यानंतर काही हा काही रोग आहे, काही रोगाचा काय आजार काही प्रकार असेल म्हणून त्यासाठी डोळ्यांचे जे स्पेशालिस्ट डॉक्टर असतात, I specialist doctor, त्यांच्याकडे बघा आम्हाला नेण्यात आलं. तिथंसुद्धा अनेक प्रकारची ट्रीटमेंट करण्यात आली. मात्र कोणतेही डॉक्टर अनेक प्रकारचे उपाय त्या ठिकाणी केले, मात्र सक्सेस होऊ शकला नाही, अर्थात दृष्टी देऊ शकला नाही. मग काहींनी विचार केला, हा शारीरिक आजार दिसत नाही कारण डॉक्टरच्या उपायाने तो जात नाही किंवा दृष्टी येत नाही, म्हणून बाहेरचा काही ते प्रकार असेल, मग तंत्र मांत्रिक विद्याचा काही प्रकार असेल, म्हणून समाजामध्ये काही ज्यांच्यामध्ये अंगाचं वारं येतं, दत्ताचं देवीचं वारं येतं, त्या वाऱ्यात आपण यांना घेऊन जाऊया.
बरोबर.
म्हणून त्यासाठी दत्ताच्या वाऱ्यात असेल, देवीच्या वाऱ्यात असेल, खंडोबाच्या वाऱ्यात असेल, अनेक असे वारे बघा मग स्वतः त्या ठिकाणी नेण्यात आलं. आणि नेण्यात आल्यानंतर वाऱ्याच्या त्या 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 त्याप्रमाणे उपायसुद्धा करण्यात आले. मात्र त्या जे जे उपाय सांगितले त्या वाऱ्याच्या माध्यमातून त्या त्या देवी दत्ताच्या वाऱ्यातून त्या उपायाने सुद्धा दृष्टी येऊ शकली नाही.
बरोबर. आहे.
आता अनेक बाहेरचे प्रकार असतील, शारीरिक असेल, असे अनेक उपाय करूनसुद्धा दृष्टी येऊ शकत नाही. मग करा सर मोठा यक्ष प्रश्न समोर उभा राहिला. मग काय बघा तुझी इच्छा, गावातच आमच्या बघा एक बारकू बाबा उजरे होऊन आहे बघा,
बर.
त्यांनी परिवाराला सांगितलं, आईवडिलांना, म्हणे श्री क्षेत्र येथे जनार्दनस्वामी म्हणे, ते त्यांचं मंदिराचं काम चालू आहे म्हणे, एक शेवटचा पर्याय म्हणून काय करा,
हं. बर. जनार्दन स्वामींकडे घेऊन जा.
हां घेऊन जा म्हणे. आणि मग बघा पेशंट जर मनुष्याचा एखादा आजार असेल, रोग असेल, त्याला काही उपयोग होत नसेल, मग जो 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 सांगायला तो तुम्ही ऐकत असलो लक्षात घ्या, मग काय हरकत नाही, चला म्हणून त्र्यंबकेश्वराला बाबाजी असताना तिथे आम्हाला त्या घेऊन जाण्यात आलं. संपूर्ण इतिहास हिस्टरी त्यांनी सांगण्यात आली.
बरोबर.
मग बाबांनी बघितलं आणि बघितल्यानंतर काय बघा बाबांची इच्छा बघा,
हं.
त्यांनी बसून आरोग्य वगैरे दिलं दिलं. मात्र पहिल्यांदा बघा बाबांनी हातामध्ये काठी गेली, काठी बघा सुरुवातीला बघा अशी स्वतः हातात काठी घेतली आणि पहिला प्रश्न बाबांना त्यांनी विचारला, म्हणजे आम्हाला स्वतः आम्हाला विचारला, सांग बाबा माझ्या हातात काय बरं का, काय विचारलं, माझ्या हातात काय बाबा सांग म्हणे.
काठी. काय आहे?
तर काय बघा त्यांची इच्छा कृपा, ज्यावेळी त्यांनी आम्हाला प्रश्न विचारला सांग माझ्या हातात काय आहे, त्याच आम्हाला त्याच मिनिटाला आम्हाला काय दिसली, आम्ही उत्तर दिलं.
काठी दिसली त्यांच्या.
काय उत्तर दिलं डायरेक्ट, म्हणे बाबाजी आपल्या हातामध्ये काय काठी म्हणे.
बर.
नंतर दुसरा प्रश्न केला, सांग म्हणे बाळे किती बोट आहे म्हणे. मग बाबाजी काय करायचे, कधी एक बोटं कधी चार बोटं कोणी एक बोट का. मग आम्ही बरोबर काय बाबाजी जेवढे बोट केले ना ते बरोबर सांगायला लागलो.
ते दाखवायचे.
मग खात्री पटायला लागली त्यांना बघा काय त्यांची इच्छा. मग त्यांनी एका बोर्ड ती शेजारी आश्रमाच्या नियमाचा बोर्ड लावण्यात आला होता, तो बोर्ड त्यांनी आम्हाला वाचायला सांगितला. वाच म्हणे बाळा बोर्ड वाच म्हणे. मग त्या ठिकाणी तो बोर्ड आम्ही ते वाचून दाखवला. अशा रीतीने बघा. आणि मग श्रमात तिला दिलं दगड नाही, मंदिराचं काम चालू दगड तिकडं आम्हाला तिला दगडं उचलायला लावली, मी उचलले दगडं म्हणे.
श्रमला
अशा रीतीने बघा करील ते काय नव्हे महाराज.
नव्हे महाराज.
आणि अशा रीतीने बघा त्यांच्याच कृपा आशीर्वादाने या ठिकाणी आमच्यासारख्या येड्यांना बघा त्यांनी दृष्टी दिली. म्हणून किती बघा त्यांचे या ठिकाणी ऋण व्यक्त केले तर ते थोडंच कमीच आहे की नाही. आणि म्हणून अशा बाबांच्या चरणी कशी कोटी कोटी नमन दंडवत करूया. जय बाबाजी.
आम्ही असंही ऐकलं का तुम्ही शाळेमध्ये असताना तुमचा साधू संतांवर, देवाधर्मावर विश्वास नव्हता, पण जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या आशीर्वादानं किंवा त्यांच्या साक्षात्कारातनं ज्यांचा साधू संतांवर विश्वास नव्हता तेच आज आपल्या समोर संत म्हणून विराजमान आहे. ही खऱ्या अर्थानं संतांची शक्ती सामर्थ्य असतं. आपण जगद्गुरु जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी म्हणून विराजमान आहात, त्यांचे अनेक संकल्प पूर्ण केले. काय अजून त्यांच्या कार्याबद्दल आपल्या भविष्यातील काय त्यांचे संकल्प आहे का जे अजून तुमच्याकडनं बाकी राहिले, किंवा त्यांचं कार्य तुम्ही किती टक्के करू शकला, तुम्हाला काय वाटतं?
आता बघा आपण जे बोलला ते अत्यंत बरं का मुद्दे महत्त्वाचं बोललात किंवा मुद्दे मांडले की नाही, की शाळेत असताना की भगवे कपडे किंवा साधूबद्दल जे काही मुद्दे का विचार या ठिकाणी आमच्या शाळेत असताना होते, ते पहिला मुद्दा असा की साधू संताबद्दल मला अजिबात त्या ठिकाणी आस्था किंवा वेगळे विचार होते. काय वेगळे विचार होते? साधू म्हणजे काय, ज्यांना कामधंदे होते त्यांनी साधू व्हावं.
बरं,
दुसरा विचार काय होता, ज्यांचं लग्न होत नाही त्यांनी साधू बघा.
त्यांनी साधू बनावं,
असे विचार बघा त्या ठिकाणी होते. आणि म्हणून साधू कोणत्याही साधूबद्दल बाबांना कधी विश्वास किंवा भरोसा वाटत नव्हता. मात्र ज्यावेळेला बाबाजींच्या बघा सानिध्यामध्ये आम्हाला नेण्यात आलं आणि अनेक साधू बघा आपण या भारतभूमीमध्ये किंवा जगात पाहिले असतील, तर आपण म्हणतो ना, बगीचे में फूल बहुत है लेकिन गुलाब जैसा नहीं, बगीचे में फूल बहुत है लेकिन गुलाब जैसे, जैसे दुनिया में संत बहुत है लेकिन हमारे बाबाजी जैसे नहीं, नहीं लेकिन हमारा असं मी बघा बाबाजींच आहेत.
गुलाब जैसे नाही जगद्गुरु जनार्दन
आणि म्हणून त्या माध्यमातून की बाबाजींनी जी काय आपण ज्याला म्हणतो डिव्हाइन पॉवर बघा काय बघा म्हणजे संतामध्ये काय सामर्थ्य असं की नाही. आणि त्यांनी जी परंपरा सुरू केल्या अत्यंत महत्त्वाच्या, आता जे आपल्या पुढे या ठिकाणी मांडण्यात आल्या किंवा सांगण्यात आल्या, तर किंवा बाबांचे काही संकल्प असतील, मग तो पंढरपूरचा आश्रम असेल, काशीचा आश्रम असेल किंवा शिवपुरी असेल, जे मंदिरं बाकी होती म्हणजे शिवपुरी टुमकी असेल किंवा निमगाव असेल, जी बाबांची 3 मंदिरं जी बाबांची इच्छा होती पूर्ण आहेत, ती इच्छा बघा आपण निमित्त मात्र आहोत.
आश्रम असेल, बरोबर,
ती त्यांची इच्छा होती, त्यांचा संकल्प होता, म्हणून त्यांनी आमच्यासारख्या येड्या करून ते करून घेते. आणि जे जे काय कार्य बाबांनी आता करून घेतलं का, बाबांना असं वाटतं बघा किती किती उपकार किती उपकार किती उपकार बघा त्यांचे आपल्यावर आहेत की आपण या संपूर्ण शरीराचं म्हणता ना काय पादतणी केलं, पादतणी जर केले बघा त्यांनी शिवले कातडी शिवली तरी बघा ते फिटकारी महान उपकार बघा त्यांच्या संतांच्या आपल्यावर आहेत. तेव्हा त्यांचं आपण काय केलं हे आम्हाला किस आपण किसमे किसमे घाल काय काहीच करू शकलो नाही असं बाबांना वाटतं. तरीसुद्धा एक आपल्याला कल्पना यावी म्हणून फक्त आम्ही एक टक्केवारीमध्ये जाऊ शकतो की बाबाजींचं जे काही कार्य आहे बघा, म्हणजे या देशाला समाजाला अत्यंत महत्त्वाचं आणि उन्नतीला प्रगतीपथावर नेणार आहेत, असं कार्य जे व्हायला पाहिजे त्या माध्यमातून आम्ही फक्त बघा 1-2% जास्त किती किती 1-2 टक्क्यापर्यंतच पोहोचलो असं म्हणावं लागेल.
1-2% फक्त
अजून किती टक्के काम बाकी आहेत या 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 निश्चय आपल्या कल्पना आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जेवढं करून घेतलं तेवढं या त्या ठिकाणी आम्ही धन्यवाद धन्यवाद या स्वतःला धन्यवाद, स्वतःला धन्य समजतो किंवा स्वतःला भाग्यवान समजतो. आणि असंच काही बाकीचं राहिलेलं काम असेल की नाही ते त्यांनी प्रेरणाशक्ती देऊन त्यांनी आपल्यासारख्या येळाच्या हातून पूर्ण पूर्ण करून घेऊ, हीच आपण त्यांच्यानी प्रार्थना करूया.
कार्य. शेवटचा प्रश्न, जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या सानिध्यात असताना तुमच्या अनेक आठवणी असतील, अनेक अनुभव असतील, अनेक अनुभूती असतील, असा कोणता प्रसंग आहे का जो तुमच्या सदैव स्मरणात आहे?
आणि 2-3 मध्ये आहेत बरं का की स्वामीजी आपल्या बघा व्रताला किती महत्त्व द्यायचे बरं का,
बरोबर.
कारण स्वामीचे नियम होते जर त्यांना जे पाणी घ्यायचं असेल किंवा आहार घ्यायचा असेल, प्रसाद घ्यायचा असेल फलाहाराचा, तर त्यांनी पुजारीशिवाय व्यक्तिरेक जर कोणी त्यांनी स्पर्श जर केला तर ते त्याला ग्रहण करीत नव्हते.
बरोबर, केला,
आणि म्हणून असे अत्यंत बघा त्यांचे कडक नियम त्यांचे वैयक्तिक जीवनातले होते.
बरोबर,
म्हणून ज्या ज्या वेळेला बघा त्या ठिकाणी असा काय प्रकार घडला, एखादा स्पर्श झाला असेल तर त्यांना ते संपूर्ण पूजा काय करायची, गाईला खाऊ घालायला लागायची किंवा ती पुरून द्यावं लागायची, मात्र ते कधी ते ग्रहण करू शकत स्पर्श करत.
घेत नव्हते,
इतकं बघा का त्यांचं नियमाबद्दल अत्यंत कडक बघा त्यांची शिस्त होती. त्याप्रमाणे दुसरं आणखी व्रत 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 स्त्रीला स्पर्श न होऊ देणं हे अत्यंत बघा त्यांचं कडक व्रत बघा नियम.
नियम, व्रत केला,
किती बघा बाबाजी काळजी घ्यायचे बघा. आणि एकदा असं त्र्यंबकेश्वराला बाबाजी पालखीमध्ये बसलेले होते आणि बसलेले असताना त्यांच्या असं लांब लांब लाकूड होते, असे लांब लांब म्हणजे फळीसारखं लाकूड पडलेलं होतं.
बरोबर.
आणि मग मनुष्य बसताना कधी बी उंच वर बसतो लक्षात ये. मग आम्ही खाली बसतो, त्या लाकडावर बसलो. लाकडं बसून बाबांच्या तिकडे पाय दाबायला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर काय बघा त्यांच्या लक्षात आलं काय किंवा काय घडलं त्यांनाच माहिती बघा. मग त्यांनी काय केलं, आम्हाला काय केलं बघा, डायरेक्ट लोटून दिलं बघा. लक्षात येणार का काय एवढे बाबाजी खवळले बरं का.
बरोबर.
मग काय कशाला मला इथं हात लावतो, लक्षात आलं की नाही, असे खवळे लोटून दिलं. आणि मग त्यांनी बघा ते लक्षात आणून दिलं, हे बघ म्हणे तू कशावर बसेल म्हणे, लाकडं बसेल म्हणे, तिकडं कोण बसेल म्हणे त्या लाकडावर, स्त्री, एक स्त्री बसेल म्हणे, आणि त्या लाकडं तू बसेल म्हणे, आणि तुम्हाला काय करू म्हणे स्पर्श करतो म्हणे.
लाकडावरती महिला बसलेल्या आहे, स्पर्श.
की म्हणजे बघा किती दक्षता, किती काळजी बघा बाबाजी जे जे व्रत असतील बघा, परधन परान्न परंद्या हे जे काही चार व्रत चतुसूत्री बाबांनी दिलीत भक्तांसाठी, शिष्यासाठी किंवा समाजासाठी, ती किती महत्त्वाची बघा, यात आपल्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर
असे अनेक मुद्दे बघा त्या ठिकाणी बाबाजींच्या बाबतीत घडलेले आहेत.
बरोबर. नक्कीच जगद्गुरू जनार्दन स्वामीजींच्या परंपरेनं नेमाला विशेष महत्त्व दिलं, महिलांना त्यांनी विशेष सन्मान दिला, मात्र त्यांच्या परंपरेमध्ये त्यांनी मातृशक्तीला दुरून दर्शन दिलं आणि आज अशा तपस्वी गादी परंपरेचे उत्तराधिकारी पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांसमवेत आपल्याला चर्चा करण्याची, संवाद करण्याची संधी प्राप्त झाली. आज माझं परमभाग्य आहे, आपण अनेक ग्रंथांमध्ये गुरु शिष्याचा संवाद ऐकलेला आहे, पण Sudarshan मराठीच्या माध्यमातनं प्रत्यक्षात आज माझ्या परम गुरुदेवांसमवेत मला संवाद करण्याची, चर्चा करण्याची संधी Sudarshan मराठीच्या माध्यमातून आज प्राप्त झाली. नक्कीच वेळोवेळी पुन्हा आपण जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या ज्या दिव्य परंपरा आहेत या परंपरांबद्दल आपण नक्कीच जाणून घेऊ. नक्कीच पूज्य स्वामीजींच्या चरणी मी पुन्हा एकदा वंदन करतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.